विश्ववंदनीय जगद्गुरु तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना आणि त्यागांना माझा प्रणाम. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका करुणासागर बाबासाहेबांच्या सूनबाई मीराताई आंबेडकर यांच्या अस्वगतीने चालण्या धम्मकार्याला प्रणाम. आज या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त आले सगळे आपल्या शाखा शाखातून आलेले सगळे पदाधिकारी, उपासक उपासिका, बालबालिका सर्वांना सर्वांनी जय भीम. जय भीम. या ज्येष्ठ पौर्णिमा आहे. प्रत्येक पौर्णिमा आपण या ठिकाणी
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महासभाचे उद्धारकर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या आचरांना विचारांना त्रिवार वंदन करते. दी बुद्धिस्ट सोसायटी तथा भारतीय बौद्ध महासभाच्या संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, तसेच राष्ट्रीय सल्लागार आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, तसेच सरसेनानी आनंदराज आंबेडकर आणि युवा नेते सुजातदादा आंबेडकर, सर्व आंबेडकर परिवाराला माझे वंदन. सर्व पदाधिकारी, सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
आज ज्येष्ठ पोर्णिमा आहे आणि आज ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. तसेच संत कबीरांची पण जयंती आहे आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि तर आपली सावित्री कुठली आहे? तर आपली सावित्री आहे सावित्रीबाई फुले. कारण त्यांनी मुलींना शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले. आपल्याला, म्हणजे आपण आता जे बोलतोय, जे काही करतोय, तर ते सावित्रीबाई फुलेंमुळे आहे.
विश्ववंदनीय, विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, पेनाच्या टोकावर इतिहास घडवणारे भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आचारांना, विचारांना, त्यागांना प्रथम त्रिवार वंदन. तसेच the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थेच्या संरक्षका आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चालू असलेल्या धम्ममंगल कार्याचे माझा पंचम प्रणाम. तसेच इथे उपस्थित शीलसंपन्न, गुणसंपन्न, श्रद्धावान उपासक, उपासिका, बालबालिका यांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम.
आज ज्येष्ठ पौर्णिमा, पौर्णिमेच्या सर्वप्रथम आमच्या दामूनगर शाखेच्या वतीने सर्वांना लाख लाख सदिच्छा देते. आणि खरं आपण ठरवलं की प्रत्येक पौर्णिमेला आपण लेणीवर येऊन पौर्णिमा साजरी करतो, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण खंत वाटते की इथे तेवढी संख्या नाही आहे. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. महिन्यातनं एकदाच यायचं आहे आपल्याला ना, तर आपल्या झोन 4 झोनमध्ये 17 शाखा आहेत वाटतं, तर 17 शाखेमध्ये प्रत्येक शाखेमधनं 5 तरी माणसं आली पाहिजे. कारण बघा, आपल्याला जर आपल्या लेण्यांवर ताबा मिळवायचा असला तर आपली संख्या आपल्याला जास्त दाखवावीच लागेल. आणि खरंच खूप छान वाटलं मला, तर मी पण नाही 2-3 वेळा आले, पण अशा पवित्र ठिकाणी आपण जर वंदना वगैरे घेतली, पौर्णिमा साजरी केली तर खूपच चांगलं आहे.
वंदनीय महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, भारताच्या घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला कार्याला माझे त्रिवार वंदन. आज या ठिकाणी दहिसर ही लेणी आहे आणि ह्या लेणीमध्ये ज्येष्ठ पोर्णिमा आपण साजरी करत आहोत. या पौर्णिमेला आपण दामूनगर, समतानगर, दहिसर अजून कुठून कुठून आलेलो आहोत आणि पौर्णिमेसाठी आलेलो आहोत. तुम्हाला सर्वांना मी सविनय जयभीम करते. हे लेणीचं कार्य, दहिसर ह्या लेणीचं कार्य आमचे पगारे गुरुजी आहे, आमचा विलास कांबळे आहे, धडपडत आहे आणि आपला विलास पगारे आहे, विकी पगारे आहे गुरुजी. तर ह्याला साथ आपण दिली पाहिजे. पण हा धम्म असा आहे की जो धम्म ज्याच्या शरीरामध्ये रुजलेला आहे ते माणूस कधीही थांबणार नाही, ते धावणारच. मग त्या ठिकाणी त्याला निधन आलं किंवा मरण आलं तरी चालेल, पण तो त्या ठिकाणी धावणारच. तर तशी गती आहे आपली, यायला पाहिजे, आपल्याला लेणी वाचवायला पाहिजे सगळ्या ठिकाणच्या. आणि एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक ठिकाणी लेणी आहे, तर प्रत्येक ठिकाणी लेणीला जाऊन शानी काय आपल्याला ओझं घ्यायचं आहे, फक्त वंदना तर घ्यायची आहे आणि वंदना घ्यायची. त्या ठिकाणी दिसलं पाहिजे की ही लोक येतात आणि हे लेणीमध्ये यांचा कार्यक्रम चालू असतो. एक तर इथं पौर्णिमेला असतो आणि विशालने एक महिन्याचा शेवटचा संडे ठेवलेला आहे, महिन्याचा शेवटचा रविवार, त्या दिवशी एक वंदना असते आणि एक पौर्णिमेला असते. तर समाजाने खरं म्हटलं तर ह्या समाजाने हे अस्तित्व आहे आपलं, आपल्याला मिळालेलं आहे. हे कोणापासून मिळालेलं आहे? हे बाबासाहेबांपासून मिळालेलं आहे. अहो, ह्या बाबासाहेबांनी जे आपल्या रक्ताचं पाणी करून शनी काय धडपड करून हे आपल्याला मिळालं आहे, तर हे हे अस्तित्व आपल्याला मिळालंच नसतं, चुकूनही मिळालं नसतं. तर ह्याची काहीतरी जाणीव ठेवा, ओळख ठेवा आणि त्या मार्गाला चाला. हे पवित्र असं स्थान आहे बुद्धाचं, पवित्र असं स्थान आहे जगामध्ये, त्याला एवढे दिलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे, पण काहीच नाही आहे खरोखर घरामध्ये. कुठे कुठे आम्ही बघतो ना, तर अशा ठिकाणी ह्या पवित्र स्थानाचे अपमान करतात ना, तर आम्हाला वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. तर असं काही होऊ नये, आपण एवढंच सांगते मी. मी तुम्हाला सर्वांना आज ज्येष्ठ पौर्णिमेच्या अधिक अधिक शुभेच्छा देते. नमो बुद्धाय. जय.
अध्यक्षांना वंदन आणि इथे जमलेले सर्व शाखे शाखेतले पदाधिकारी, उपासक उपासिका, बालबालिका सर्वांना सगळ्यांना जय भीम. भारतीय बौद्ध महासभेच्या सभासद आहेत महिला, ते असं कर्मकांड करणार नाही, कारण एकच असं आपल्या देशामध्ये संघटना आहे की जी हे आहे म्हणजे संस्था आहे की ती धम्माचं प्रसाराचं प्रचाराचं काम करते. एकच संस्था, बरोबर आहे ना? दुसरं कोण करतंय का भारतामध्ये? कोणी करत नाही. आणि आपल्याला म्हणजे आम्ही तर ओढून आणतो आपल्या भारत गोराईमध्ये आपलं काम चालू आहे धम्माचं, तर ते महिला असा काही अजिबात कर्मकांड करायच्या नाही, अजिबातच करत नाही, अजिबात म्हणजे अजिबात कसले कर्मकांड करत नाही, कारण सुशिक्षित आहे, पण वेळेअभावी त्या आम्हाला वेळ देत नाही, कधी वेळ बोलवलं तरी येत नाही, जाऊ दे, काय हरकत नाही, असो, पण धम्माच्या मार्गावर तर आहे एवढं तरी समाधान आहे आम्हाला. तर थांबतो आणि या ठिकाणी विशाल कांबळेचा मला येतो, कधी कधी फोन येतो, खरात गुरुजी या, खरात गुरुजी या, तर कधी वेळेअभावी नाही जमत गुरुजी साहेब, सॉरी, त्याच्याबद्दल सॉरी, पण मला फोन करत जा, मी येत जाईल.
नाही हरकत नाही. होय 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 होय.
कुठले तुम्ही कधी फोन करा, मी येत जाईल. कमीत कमी शिंदे गुरुजी आम्ही तरी येऊ, तर काय हरकत नाही. कधी तुम्ही फोन करा, पण फोन करा मला, कारण मला कदाचित वेळ असेल तर मी नक्की येईल. ही आम्ही माझ्या गोराई शाखेतर्फे मी आपल्या सर्वांना ज्येष्ठ पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन. ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर, संरक्षिका मीराताई आंबेडकर आणि कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, सल्लागार बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर यांच्या धम्ममंगल कार्याला वंदन. या लेणीमध्ये आपण वंदनेची सुरुवात केली. मला वाटतं हा चौथा कार्यक्रम आहे.
चौथा की पाचवा आहे?
भीमराव साहेबांनी सुरुवात करून दिली, त्यानंतर आपण एक वंदना घेतली, त्याच्यानंतर भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी केला. श्रामणेर या ठिकाणी आणून आपण जवळजवळ 125 लोक हजर होतो आणि तो कार्यक्रम केल्यानंतर आणखी एक पौर्णिमा गेली आणि हा आत्ताचा, तर संख्या खूप कमी दिसते हे सगळ्यांनीच सांगितलेलं आहे आणि ते खरंही आहे. संख्या कमी आहे आणि इथे उपस्थित असणारे जे लोक आहेत ते सगळे बौद्धाचार्य आहेत आणि आपल्या संस्थेच्या कोणत्या ना कोणत्या पदावर काम करणारे लोक आहेत. म्हणजे ज्यांच्या हृदयात भारतीय बौद्ध महासभा वसलेली आहे असेच लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारण काय त्याचं? कारण आम्ही वाहून घेतलेलं आहे म्हणून आपण हजर झालो आहोत. पण फक्त आपण वाहून घेऊन त्याचा उपयोग नाही, कारण मी जसं वाहून घेतलं तसं मी आणखी 4 माणसं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. काही प्रमाणात आपण करतोय आहोत. आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना फोन केले परंतु आले नाहीत, म्हणजे आपला प्रयत्न चालू आहे त्याच्यातून दिसतंय, पण त्याला म्हणावं तसं यश येत नाही आहे. आता आमच्या खरात गुरुजींनी सांगितलं, गोराई शाखेतून एवढ्या महिला धम्माचं आचरण करतात. ठीक आहे, धम्माचं आचरण करतायत, पण लेणी संवर्धन जे आमच्या विशाल कांबळे साहेबांनी जे चालू ठेवलेलं आहे, ह्या लेणी संवर्धनाला देखील आमचा हातभार लागला पाहिजे. हे प्रत्येक बौद्ध बांधवाने आणि आमच्या महिलांनी लक्षात ठेवून याकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना लक्ष द्यायला भाग पाडण्याचं काम आमचं आहे, कारण आम्ही वाहून घेतलेलं आहे. तर प्रत्येक शाखेतून, आता मी चारकोप शाखेचा मधून आलेलो आहे, आमची 6 माणसं या ठिकाणी आहेत. प्रत्येक शाखेने 4-5 4-5 माणसं जरी आणण्याचा प्रयत्न केला, आपण बोलवू 10-20, 4-5 हजार झाली तरी आपलं जे उद्दिष्ट आहे ते पुरं होण्याकडे आपला मार्गक्रमण असेल. 17 शाखा आहेत, 60-70 माणसं तरी यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायचा. आजची ही पौर्णिमा झाली, आता पुढची आषाढ पौर्णिमा आहे. आषाढ पौर्णिमेला कान्हेरी गुंफेला आपण सगळे जमत असतो दरवर्षी. भीमराव साहेबांच्या आदेशाने तिथे तो कार्यक्रम आहे आणि पालघरपासून समता सैनिक दलाचं जे काही जाळं आहे ते सगळं कान्हेरी गुंफेला येत असतं. त्यामुळे पुढची जी कांबळे साहेब, पुढची जी आपली वंदनेचा कार्यक्रम इथला आहे, तर इथे कसं अरेंजमेंट करायचं, फक्त मेणबत्ती अगरबत्ती पूजन 10-12 लोकांनी केलं तरी हरकत नाही, पण याच्यात खंड पडता कामा नये, ते व्हायला पाहिजे अशी माझी सूचना आहे.
होय. होय सर. हो.
आणि मग आपण तिकडच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. त्याचं कारण आहे, आपण इथे काय येतोय, आमची वहिवाट चालू करण्यासाठी आपण येतोय. हे आमचं जुनं आहे.
हो.
पुन्हा आम्हाला तिथे वहिवाट आमची चालू करायची आहे. आम्ही कधीपासून सुरू केलं आणि कधीपर्यंत आम्ही करणार आहोत आणि इतके लोक आम्ही याच्यामध्ये सहभागी होत आहोत, याची नोंद आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुम्ही त्याचा पाठपुरावा पुढेपर्यंत केलेला आहे, पुरातत्व विभागापर्यंत त्याचा पाठपुरावा तुम्ही केलेला आहे आणि तिथे आपण पुन्हा आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे ह्या तुटपुंज्या संख्येने का होईना पण आम्ही या ठिकाणी येतो आहोत आणि आम्ही त्यात सातत्य ठेवतो आहोत. मागच्या वेळेला पण मी बोललो, आपलं सातत्य असणं गरजेचं आहे आणि कमी संख्येमध्ये आलात तरी पण तुम्ही इथे येऊन ते केलं याला अतिशय महत्त्व आहे. आता माणसं येत नाहीत, त्याचा उपाय आपण करणार आहोत. प्रत्येक शाखेने माणसं वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आमची शाखा जवळ आहे, चारकोप शाखा आहे, ही गोराई शाखा आहे. आत्ता असलेल्या ह्याच्यापैकी आता आमच्या ह्या दामोनगरच्या महिला उपस्थित झालेल्या आहेत, त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे. का ते सांगतो तुम्हाला. आता गुरुजींनी सांगितलं, आमच्या खरात गुरुजींनी, महिलांची संघटना आहे, सुशिक्षित आहे, पण त्या खाली उतरत नाही. मला अभिमान आहे, ईस्ट म्हणजे पूर्वेकडच्या ज्या आमच्या शाखा आहेत, झोपडपट्टी आहे, पण सगळ्या शाखा महिला चालवत आहेत. दामोनगरची शाखा, आमची क्रांतीनगरची शाखा, दुर्गानगरची शाखा, दहिसरच्या या शाखा या महिला चालवत आहेत आणि या अतिशिक्षित उच्च शिक्षित नाहीत, पण धम्माचं कार्य त्या करतायत, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि पुढे जायचं असेल तर आम्हाला याच महिलांच्या सहकार्याने पुढे जावं लागेल. आणि आमच्या ज्या महिला खाली उतरत नाहीत त्यांना समजावून सांगून त्यांच्याशी भेटून आपल्या महिला संघटनांनी या सगळ्या महिलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. फक्त मी माझ्या शाखेपुरतं काम केलं म्हणजे काम झालं नाही. आता आमचे झोनचे गुरुजी आहेत, यांच्या माध्यमातून 17 शाखांशी संपर्क करणं आणि मोठ्या प्रमाणात काम राबवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते करावं लागेल इथून पुढचं. आता त्या ताईंनी सांगितलं आम्हाला शरीर साथ देत नाही आहे, मी स्वतः तसाच आहे, मलाही धावपळ होणं अशक्य आहे. आता ज्या जबाबदाऱ्या आहेत या सगळ्या तरुण मुलांच्यावर आहेत आणि त्यांनी त्या पार पाडायच्या आहेत. तर आजची ज्येष्ठ पोर्णिमा, गुरुजींनी सांगितलं मी ज्येष्ठ पौर्णिमेबद्दल बोलेन, पण मी जास्त त्याच्यावर बोलणार नाही आहे. ज्येष्ठ पौर्णिमेबद्दल तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपली ही वाटचाल जी आहे लेणीची, ही लेणीची वाटचाल या वाटचालीने वेग धरला पाहिजे या दृष्टीने विचार करा आणि प्रत्येक शाखेने आपल्या शाखेमध्ये हे विचार मांडा आणि आपल्याला कसं पुढे जाता येईल त्याचे प्रयत्न करा. तर शेवटी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण सर्व धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहोत, ती बाबासाहेबांनी स्थापन केलेली बौद्धांची एकमात्र मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांना व त्यांच्या वायुवेगाने चाललेल्या धम्ममंगल कार्याला पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्तानं डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब जे आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या आदेशानुसार आणि मुंबई प्रदेशच्या सूचनेनुसार आपण दर पौर्णिमेला आणि महिन्याच्या शेवटच्या रविवारी या मंडपेश्वर लेणीवर बुद्धवंदनेचा कार्यक्रम घेतो आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि उपस्थितीने हा कार्यक्रम आपण यशस्वी करत आहोत. तर मी प्रथम आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की आपण सर्वजण वेळात वेळ काढून या लेणी संवर्धनाच्या या कार्यक्रमाला आपण हातभार लावतो, आपली उपस्थिती दाखवून या ठिकाणी आपलं हे जे ऐतिहासिक वारसा आहे तो जपण्याचा एक पाऊल आपण या ठिकाणी टाकतो. त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. या ज्येष्ठ पौर्णिमेच्या कार्यक्रमाला जमलेले सर्व शाखा शाखांतून आलेले सर्व शाखांचे पदाधिकारी, या ठिकाणी या लेणीच्या बाबतीमध्ये जे काही कायदेशीर आहे आणि सगळ्या गोष्टी घडत आहेत असे विशाल कांबळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या झोन क्रमांक 4च्या महिला अध्यक्षा आदरणीय धिवरताई, झोन क्रमांक 4च्या कोषाध्यक्षा महिला विभाग आदरणीय केंद्रीय शिक्षिका ज्योतिताई ससाने, त्याचप्रमाणे दामनगर शाखेच्या कोषाध्यक्षा लोंढेताई, सरचिटणीस शिरसाटताई, माझे सहकारी ज्यांनी सर्वांना फोन केले, कारण ते पण महत्त्वाचं काम आहे. सगळ्यांना सूचना दिल्यावरच लोक येतात आणि असे आमचे सहकारी झोन क्रमांक 4चे संघटक बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षक विलास पगारे गुरुजी, शालिनताई कांबळे, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे चारकोप शाखेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय उत्तम आगाने गुरुजी आणि त्यांचे सर्व टीम, मोहिते गुरुजी आहेत, सगळे सगळे गुरुजी आहेत, तर त्यांचाही मी या ठिकाणी त्यांनाही सविनय जय भीम करतो. गोराई शाखेचे निवृत्ती खरात गुरुजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे
शिंदे.
शिंदे गुरुजी केंद्रीय शिक्षक झालेले आहेत. तर नवीन केंद्रीय शिक्षक या ठिकाणी झालेले, तर सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आपण केंद्रीय शिक्षक या परीक्षेमध्ये 10 दिवस बसून ही परीक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण करून आपल्या झोनमध्ये 3 केंद्रीय शिक्षकांची भर पडलेली आहे. तर त्या तिघांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक समाजापुढे एक मेसेज देत आहोत की ही जी लेणी आहे ही आमची आहे आणि या लेणीचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्यामुळे महिन्यातून फक्त 2 दिवस आपल्याला काढायचे आहे, एक पौर्णिमा आणि एक शेवटचा रविवार. रविवारी तर सुट्टी असतेच बहुतेक लोकांना, पण हा पौर्णिमा ही वर्किंग डेमध्ये येते आणि त्यामुळे संख्या आपल्याला कमी वाटते. परंतु एक आपण काय म्हणतात त्याला, सुट्टीही मारू शकतो का कंपनीमध्ये ज्या लीव असतात त्या आपण जर 12 पौर्णिमा आहे, 12 आपण त्या ठिकाणी लीव घेतल्या तरी त्या मिळू शकतात आपल्याला. आणि त्यामुळे एक दिवस पौर्णिमेचा आपण सुट्टी घेऊन या लेणीवर आपण आलं पाहिजे आणि या धम्मकार्यामध्ये आपण सर्वांनी हातभार लावणं गरजेचं आहे. कालच एक व्हिडिओ समोर आला होता की महात्मा फुलेंच्या त्या घरामध्ये, वाड्यामध्ये काही महिला त्या वडाला पूजा करायला जात असताना तिथं आपल्या काही महिलांनी रोखलं आणि तेव्हा त्या समजल्या, म्हणजे त्यांनी देखील त्यांना सहकार्य केलं आणि त्या फुलेवाड्यामध्ये ती वडाची पूजा झाली नाही. मग असे प्रबोधनं होत आहेत आणि आपण देखील त्या प्रबोधनाच्या मार्गावर आहोत. तर या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमेचं महत्त्व एवढंच आहे की भगवान बुद्धांच्या म्हणजे पहिले जे उपासक ज्याला आपण म्हणतो तपस्सू आणि भल्लिक यांना प्रथम उपदेश, ब्रह्मदेशाचे जे 2 व्यापारी होते आणि त्यांना प्रथम उपदेश ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून ही पौर्णिमा सर्वात महत्त्वाची आहे. दुसरं या पौर्णिमेचं महत्त्व आहे सम्राट अशोक, ज्याने या सर्व लेण्या आपल्याला आज दिसतच आहेत, हे सम्राट अशोकाची देण आहे. सम्राट अशोक जर नसते तर कदाचित आपल्याला हा वारसा मिळाला नसता. तर सम्राट अशोकाचे जो धम्मदाया आपण ज्याला म्हणतो, त्यांना विचारलं की मी एवढं लेण्या बांधल्या, स्तूप केल्या, मी अजून धम्मदाया होईल कसा होईल? तर त्याला सांगितलं की जर तू तुझा मुलगा मुलगी जर संघाला दान दिलं, धम्माला दान दिलं तर तू धम्मदाया होऊ शकतो. आणि त्याने आपला मुलगा महेंद्र, महामहेंद्र आणि संघमित्रा हे दोनही मुलं संघाला दान दिली धम्मकार्यामध्ये. आणि त्या दोघांनी जी बोधिवृक्षाची फांदी आहे, ज्या बोधिवृक्षाखाली तथागतांना ज्ञान प्राप्त झालं, तर त्या बोधिवृक्षाची फांदी घेऊन श्रीलंकेला अनुराधापूर या ठिकाणी त्या बोधिवृक्षाची फांदी आजच्या दिवशी लावलेली आहे आणि म्हणून ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. असे या ज्येष्ठ पौर्णिमेचं थोडक्यामध्ये मी आपणाला महत्त्व सांगितलं. तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपणा सर्वांना जय भीम. वंदन माणसाला वंदन माणसाला, वंदन माणसाला, वंदन माणसाला, दे कायेचे अन मायेचे चंदन माणसाला, दे कायेचे अन मायेचे चंदन माणसाला. माणुसकीची करून होळी, भाजू नको रे पोळी, भाजू नको रे पोळी. पिकेल पोळी तुझी बिचारी, जळेल जनता भोळी, जळेल जनता भोळी. पिकेल पोळी तुझी बिचारी, जळेल जनता भोळी. समता गौतमाची, ममता गौतमाची, समता गौतमाची, ममता गौतमाची. हवी जगाला नको इथे रणकंदन माणसाला, हवी जगाला नको इथे रणकंदन माणसाला. वंदन माणसाला, वंदन माणसाला, वंदन माणसाला, वंदन माणसाला. दे कायेचे अन मायेचे चंदन माणसाला, दे कायेचे अन मायेचे चंदन माणसाला.
Saraṇaṃ gayyaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकांचा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
समता सैनिक दलाचा. भीमराव साहब तुम आगे बढ़ो. मीराताई तुम आगे बढ़ो. जय भीम. जय भीम. जय भीम.
आणि म्हणून बाळासाहेब म्हणाले होते की हा गाडा मी इथपर्यंत आणलाय, हा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे. पुढे घेऊन जाता असेल तर फार चांगलं, पण तुम्हा सगळ्यांवरती जबाबदारी देतोय की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठीमागे जाता कामा.